सोंदेरी धरणाजवळ झालेल्या जिलेटिंग ब्लास्टिंगमुळे शेजारील पंचवीस वाड्यांना धोका झटपट पैसे कमावण्याच्या नादात ठेकेदाराकडून जिलेटिंग ब्लास्टिंगचा वापर शासनाकडून कारवाईचे आदेश जारी मात्र प्रशासनाकडून कोणतीही कारवाई नाही स्थानिकांचा प्रशासनाला सवाल प्रशासन तिवरे धरणाची पुनरावृत्ती होऊन दुर्घटना होण्याची वाट बघतय का कारवाई झाली नाही तर स्थानिक नागरिकांचा प्रशासनाला उपोषणाचा इशारा मसळा तालुक्यातील संदेरी हे धरण गेली पंचेचाळीस वर्षापूर्वी बांधले असून या भागात असणाऱ्या पंचवीस वाड्यांना याचा पाणी पुरवठा होत आहे मात्र हे धरण अनेक वर्षाच्या कालावधीनंतर गाळ भरून जीर्ण झालेल्या अवस्थेत असल्याने या ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत विहीर खोदण्याचे काम सुरू होते या ठिकाणी विहीर खोदताना ठेकेदार आणि पोट ठेकेदार यांनी जिलेटिंग ब्लास्टिंगचा वापर केल्याने धरण कमकुवत झालंय आंबेड खाडीपट्टा विभागातील वाड्या या धरणावर अवलंबून आहेत या वाड्यांना धोका निर्माण झाला आहे त्यामुळे चिपळूणच्या तीव्र धरण दुर्घटनेची पुनरावृत्ती होण्याची शक्यता निर्माण झाली आहे नियमाप्रमाणे धरणाच्या दोनशे मीटर अंतराबाहेर कोणतेही काम करायचे असताना संबंधित ठेकेदाराने मात्र अवघ्या वीस मीटर अंतरावर जिलेटिंग ब्लास्ट केल्याने ग्रामस्थांनी या संदर्भात शासनाकडे लेखित तक्रार केली होती त्यानुसार संबंधित प्रशासनाने कारवाईचे आदेश संबंधित ठेकेदार आणि पोट ठेकेदार यांच्यावर काढले असून मात्र संबंधित प्रशासन म्हसळा तहसीलदार आणि वरिष्ठ अधिकारी ग्रामीण पाणीपुरवठा उपअभियंता हे कारवाई करण्यास टाळाटाळ का करतायत वरिष्ठांनी दिलेल्या कारवाईच्या आदेशाला केराची टोपली दाखवून संबंधित प्रशासन सात वाड्या असलेल्या या जीवाशी संबंधित प्रशासनाने यावर कारवाई केली नाही तर येत्या पंचवीस डिसेंबर रोजी म्हसळा ग्रामीण पाणीपुरवठा विभाग येथे उपोषणाला बसण्याचा इशारा स्थानिक ग्रामस्थांनी दिला आहे ब्युरो रिपोर्ट फर्स्ट न्यूज मराठी रायगड मसळा तालुक्यातील संदेरी जलजीवन मिशन अंतर्गत विहिरीचं खोदाईचं काम चालू होतं त्या कामामध्ये दे। मधर देशमुख हे ठेकेदार असून उपठेकेदार अनधिकृत फारुक अजीज झाजवाने यांनी ब्लास्टिंगचा वापर केला मोठ्या प्रमाणात म्हणून ग्रामस्थांना धरणाला तडे गेल्यामुळे ग्रामस्थांना भीतीचे वातावरण निर्माण झाले म्हणून आम्ही संबंधित सर्व प्रशासनाला जागे करून प्रशासनाने पण लेखी प्रकारचं उत्तरं दिली त्याच्यावरती की हे ब्लास्टिंग झालं आहे त्यावरती तहसीलदार मान्य तहसीलदार प्रशासन यांनी स्वतः फुलपगारे म्हणजे उप अभियंता मसळा तालुका यांना ग्रामीण पाणीपुरवठा यांना पत्राद्वारे कळवलं आदेश काढला की संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा परंतु आज तीन चार महिने झाले पण कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही आमची एकच मागणी आहे प्रशासनाकडे की लवकरात लवकर गुन्हा दाखल व्हावा त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी हो नाहीतर आम्ही अमरण उपोषणाला ग्रामीण पाणीपुरवठा मसळा विभागाच्या कार्यालयासमोर बसू आज संदेरीमध्ये जवळजवळ वर्ष नि वर्ष व्हायला आलं जलजीवनचं चा काम चालू होत असताना त्यावेळी अनधिकृतपणे ब्लास्टिंगच्या माध्यमातून सदरची विहीर ही खोदकामासाठी धरणाच्या बाजूला करण्यात आली परंतु ती कुठल्याही विभागाची किंवा ग्रामपंचायतची किंवा ग्रामस्थांची कुठलंही परमिशन न घेता सदरची विहीर ही, ही, ही ब्लास्टिंग करण्यात आली ब्लास्टिंग करण्यात करून खोदण्यात आली त्यासंदर्भात आम्ही प्रदर्शन समस्या संबंधित अधिकारी वर्गांशी चर्चा केली अधिकारी वर्गाने तसे आत्तापर्यंत पत्रकसुद्धा काढले कारवाईचे आदेश दिले परंतु अद्यापर्यंत त्या ठेकेदारावर किंवा जो उपदेश ठेकेदार असेल त्याच्यावरती अद्यापन कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही जर अशी ही यंत्रणा जर अशी लांब लचक खेचत नेत असतील त्याच्यावर यंत्रणेचा म्हणजे त्या अधिकाऱ्यांवर आमचा विश्वास ठेवायचा की नाही हा प्रश्न आम्हाला तर निर्माण झालेला आहे परंतु येत्या काही दिवसात जर त्या संबंधित ठेकेदारावर तशी जर प्रशासकीय यंत्रणेने कारवाई केली नाही तर ह्याला सर्वस्वी जबाबदारी प्रशासकीय यंत्रणा राहील आणि येत्या पंचवीस डिसेंबरपर्यंत आम्ही ग्रामस्थ हे उपोषणाला बसण्याचे आम्ही तयारीत आहोत त्यामुळं तात्काळ कारवाई करून येणाऱ्या जे काही जीवित हानी वगैरे हो होऊ नये यासाठी प्रशासनाने आम्हाला योग्य हो ते मार्गदर्शन करावे अन्यथा आम्ही त्या उपोषणाला बसण्याची तयारी आहोत या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा